आपण सर्व एका कॉलवर इथपर्यंत आलात. जे संकट तुमच्यावर आलंय त्या संदर्भात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे तुमच्यासोबत खंबीरपणे उभी आहे, म्हणून आम्ही प्रेस कॉन्फरन्स बोलवली आहे. यापुढील प्रेस कॉन्फरन्सला आमचे जिल्हा प्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे हे संबोधित करतील.
हॅलो, येतोय आवाज सगळ्यांना क्लिअर? सर्वांना जय महाराष्ट्र. पत्रकार भगिनीचं खूप खूप स्वागत करतो. गेल्या सहा महिन्यापासून या पासष्ट इमारतींमधील जे डोंबिवलीतील रहिवासी आहेत, प्रत्येक घरामध्ये अतिशय दुःखाचं वातावरण गेल्या सहा महिन्यापासून ही लोक सहन करतायत आणि ते त्यांच्या चुकीमुळे नाही तर इतरांनी केलेल्या चुकांमुळे आज या साडेतीन हजार परिवारांना त्या संकटाला सामोरं जावं लागतंय. हे ज्या पेपरला काल परवा कोर्टाने आदेश दिले, उच्च न्यायालयाच्या ज्या आदेशानुसार बिल्डिंगवर कारवाई होणार अशा बातम्या आल्यानंतर काल सकाळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा मला दूरध्वनीवरनं त्यांनी मला फोन केला होता आणि त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष या पासष्ट इमारतींमधल्या सर्व रहिवाशांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला पाहिजे आणि त्याच्यासाठी उद्याच्या उद्या तुम्ही पत्रकार परिषद घ्या. आणि त्याच्यासाठी आम्ही आमचे आज सर्व या जिल्ह्यातले पदाधिकारी, मुख्य पदाधिकारी आज व्यासपीठावर आपल्या समोर आलोय आणि त्या इमारतींमधले सर्व रहिवासी देखील आपल्या समोर इथे आज आपल्याला आपली बाजू मांडण्यासाठी इथे आम्ही आलेलो आहोत. या पासष्ट इमारती काही एका दिवसामध्ये उभ्या राहिल्या नाही. या पासष्ट इमारतींपैकी पंच्याण्णव टक्के इमारती ज्या आहेत त्या जुन्या चाळी तोडून तिथे बांधलेल्या इमारती आहेत. आणि मी प्रथमच मुद्दा क्लिअर करतो की आमच्या पक्षाचा किंवा आमचा कुठल्याही अनधिकृत बांधकामाला कधीही पाठिंबा नसतो आणि तो पुढेही नसेल. परंतु या पासष्ट इमारती ज्या आज या शहरामध्ये उभ्या राहिल्या, त्या उभ्या राहिल्यानंतर लोकांनी रेराचे पेपर्स बघितले, S B I, H D F C अशा महत्वाच्या बँकांनी या रहिवाशांना लोन्स दिले आणि या लोन्स दिल्यानंतर हे रेराचे कागदपत्र बघितल्यानंतर या लोकांनी तिथे रहिवाशांनी घरं घेतली.
बिल्डरला बिल्डरचे पैसे मिळाले, जे बाकीच्या लोकांचे लांगे बांधे होते त्यांना त्यांचे पैसे मिळाले. आज या लोकांवरती जे सहा महिन्यापासून ही लोक जे भोगतायत ते किती मोठं, कारण आयुष्यभराची कमाई त्यांनी त्या घरांमध्ये लावली आहे, हप्ते भरतायत रोज. आणि आज असा प्रश्न निर्माण झालाय की उद्या या इमारती तुटल्यानंतर देखील बँका यांच्याकडनं वसुली करतील आणि मग या लोकांनी कोणाकडे जायचं. म्हणून आमची आज दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू आहेत. ज्यांच्या घरात दहावी आणि बारावीची मुलं आहेत त्यांना माहीत असेल काय परिस्थिती. आज रोज घरात चर्चा असते की आज बिल्डिंग तुटणार आहे, उद्या घराच्या बाहेर जावं लागणार आहे, उद्या रस्त्यावर यायला लागणार आहे. यासाठी गेल्या कित्येक दिवसापासून या पासष्ट इमारतींच्या बिल्डरांवर कारवाई झाली, बरोबर आहे, गुन्हे दाखल झाले. परंतु ज्यांनी खोटे रेराचे पेपर बनवून दिले, ज्या अधिकाऱ्यांनी यांना मदत केली, ज्या लोकांनी यांचे खोटे रजिस्ट्रेशन करून घेतले, त्यांच्यावर कुठलीच कारवाई आजपर्यंत झालेली नाही. आणि आज तुम्ही आमच्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना, हे बघा, माणूस जेव्हा घर बघायला जातो तेव्हा तो कागदपत्रांच्या द्वारे पेपर बघतो ना की बाबा आम्ही पेपर बघितल्याने आम्ही घर घेतलंय, त्याच्यावरती लोन झालंय. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही आज जे आमच्या लोकांवरती आज टांगती तलवार ठेवलेली आहे ती कुठेतरी दूर करण्यासाठी shivsena या सर्व लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार, एवढंच आज आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पत्रकार बंधूंना एक महत्त्वाची याच्यातली एक माहिती देतो जी आजपर्यंत प्रशासनाने आपल्यापासून लपवून ठेवली होती. या इमारतींमधल्या जवळजवळ चाळीस टक्के ते पन्नास टक्के परिवारांना पंतप्रधान आवास योजनेचे पैसे देखील मिळालेले आहेत. म्हणजे लोन एस बी आयने केलंय, लोन एच डी एफ सीने केलंय, पण चाळीस ते पंचेचाळीस टक्के लोकांना पंतप्रधान आवास योजनेचा देखील लाभ मिळालेला आहे. मग त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे का? आणि या पासष्ट इमारतींमध्ये आज जे साडेतीन चार हजार परिवार राहत आहेत यांचा याच्यामध्ये दोष काय, यांची काय चूक आहे? तुम्ही सगळ्या गोष्टी करणार, पण आज या इमारतींमधनं ही लोक जर बाहेर पडली तर यांनी जायचं कुठे? आणि हे मूळ डोंबिवलीतले रहिवासी आहेत, हे बाहेरून आलेले लोक नाही आहेत. कारण इथले जे इमारती झाल्या त्या चाळी तोडून परत तिथे बिल्डिंग झाल्यात, म्हणजे नव्वद टक्के लोक तर इथलीच आहेत ना डोंबिवलीतली. ह्याच्यामध्ये जे तक्रारदार आहेत त्यापैकी एक तक्रारदार आज आमच्या बरोबर इथे आहेत, भोईरामचे, हे स्वतः त्या केसमध्ये तक्रारदार आहेत. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही तक्रार नागरिकांसाठी केलेली नाही, ही तक्रार आम्ही फक्त बिल्डरांविरुद्ध आणि जी प्रशासकीय यंत्रणा आहे जी चुकीच्या पद्धतीने काम करते आम्ही त्यांच्यासाठी, आणि ते आज आमच्या बरोबर का आलेत कारण ह्या केसमध्ये लढताना ते आमच्या बरोबर असतील पुढे, कारण नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये त्याच्यासाठी आम्ही भांडतोय. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आमच्या पक्षाचे जे आमचे मुख्य नेते आहेत आदित्य ठाकरे साहेब, हे लवकरच या संदर्भात देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची वेळ घेणार आहेत आणि आम्ही सर्व पदाधिकारी त्याचबरोबर मुख्य काही बिल्डिंग्समधले काही लोक हे आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची या विषयामध्ये भेट घेणार आहे. कारण बघा, नगरसेवक असले की सगळ्या गोष्टी नगरसेवकांवर ढकलून मोकळे होतात. गेली पाच वर्ष या महापालिकेमध्ये कुठलेही नगरसेवक नाही, कुठलेही पदाधिकारी नव्हते. मग इथले आमदार झोपले होते का? ज्यांनी आता मतं घेतली ना आपली सगळ्यांची, घेतली की नाही? आज कुठे तुमच्या पाठीशी कोण उभं राहताना दिसतंय का? मला एवढंच सांगायचं आहे की मतं मिळवताना काही लोक मतदानाच्या वेळेला काही लोकांनी आश्वासन पण दिलं या पासष्ट लोकांना, त्यांच्या बिल्डिंगमध्ये जाऊन दिलं की आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुमच्या बिल्डिंगवर कुठलीही कारवाई होणार नाही. आणि याच्यातला अजून एक महत्वाचा मुद्दा सांगतो, कोर्टाने जो निकाल दिला, वीस तारखेला निवडणुकीचं मतदान होतं, वीस तारखेला, एकोणीस तारखेला ही ऑर्डर झाली, एकोणीस तारखेला, आणि ती निवडणुकीच्या आधी ती ऑर्डर दाबून ठेवली गेली आणि ती चोवीस तारखेला बाहेर काढली. त्या ऑर्डरवरती तारीख बघा, ऑर्डर झाल्याची तारीख बघा तुम्ही, आणि ती ऑर्डर लपून ठेवली गेली आणि ती निवडणूक झाल्यावर चोवीस तारखेला निकाल झाल्यावरती ती ऑर्डर बाहेर काढली. लोकांना अंधारात ठेवलं, लोकांची फसवणूक केली आणि या लोकांच्या बाजूने कोणी उभं राहायला तयार नाही, कुठलाही पक्ष बोलायला तयार नाही. का ते अनधिकृत ते अनधिकृत बांधकामात राहतात म्हणून? पण आम्ही आज तुम्हाला पत्रकारांना पण सांगतो की जरी ते अनधिकृत बांधकामात राहत असतील तरी ते आमचे रहिवासी आहेत आणि आमचा पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. कुठलीही गोष्ट असू दे, मग त्याच्यासाठी आंदोलन करायला लागलं तरी आमचा पक्ष आंदोलन करेल, त्यांच्यासाठी संघर्ष करावा लागला तरी आम्ही संघर्ष करणार आहे, महापालिकेचे भांडावं लागलं तरी आम्ही भांडणार आहे, आणि न्यायालयीन लढाई तर आम्ही लढतोच आहे, ती तर आम्ही उच्च सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील आम्ही जाणार आहोत, सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही या लढाईसाठी जाणार आहोत. कारण या रहिवाशांचा काय दोष आहे आम्हाला ते आमचा तो महत्वाचा मुद्दा आहे. या सगळ्या गोष्टी आज ही पहिलीच पत्रकार परिषद आहे, या गोष्टीमध्ये मी जास्ती याच्यामध्ये मुद्दे आणून ही पत्रकार परिषदेची दिशाभूल किंवा दुसऱ्या दिशेला जाईल किंवा याच्यात राजकारण येईल असं आम्हाला करायचं नाही. याच्यात स्पेसिफिक काही मुद्दे आहेत की ही ऑर्डर एकोणीस तारखेला झाली, ती लपवण्यात का आली, दुसरा मुद्दा, ज्यांनी खोटे रजिस्ट्रेशन केले आणि ज्यांनी पेपर महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या सह्या, स्टॅम्प हे बनवले, त्या किती लोकांवर कारवाई झाली? एक पण नाही. तुम्हाला माहिती आहे, मी पत्रकार बंधूंना एकदम खात्रीने सांगतो की जे पासष्ट बिल्डरांवरती जी कारवाई झालेली आहे ते सगळे बिल्डरच नाही, ते खोटे डमी उभे केलेले लोक आहेत. आमचा स्पष्ट आरोप आहे. जे पासष्ट लोक तुम्हाला नावं दिसतात ना, हे कोण बिल्डर नाही. मग माझं एकच म्हणणं आहे की आपण सगळ्यांवर कारवाई केली, बिल्डरांवर कारवाई केली, गुन्हे दाखल केले, सगळं केलं, पण लोकांचा काय दोष आहे? आज या इमारती तुम्ही सांगता आम्ही पोलिसांकडून, आता काही आयरे गावातली एक इमारत आहे, त्या इमारतीमध्ये रात्री पोलीस आणि केडीएमसीचे अधिकारी गेले आणि त्यांना दोन दोन तास पोलीस स्टेशनला बसून ठेवलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही लिहून द्या की आम्ही दोन दिवसात इमारत खाली करू, आणि त्यांच्याकडनं जबरदस्तीने सह्या घेतल्या. मी आज प्रशासनाला परत इशारा देतो की ज्या ज्या इमारतीमध्ये तुम्ही असं रात्री पोलिसांना अपरात्री घेऊन जाणार तिथे आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी तिथे येऊन उभे राहतील आणि तुम्हाला हे करून देणार नाही. कारण जोर जबरदस्तीने आज त्यांना सुप्रीम कोर्टात जायला मुभा दिलेली आहे अठ्ठावीस दिवसाची, तोपर्यंत तरी प्रशासनाने धीर धरला पाहिजे ना. एवढे दिवस त्यांना काही कारवाई करताना दिसलं नाही, आज ते एकदम तत्पर झाले. काल मी अतिरिक्त आयुक्तांची बाईट बघितली की आम्हाला हे पासष्ट इमारतींवर कारवाई करायला लागणार आहे. का कारवाई करताय, जेव्हा इमारती झाल्या तेव्हा तुम्ही झोपले होते, तेव्हा तुम्हाला दिसलं नाही इमारती होत आहे, तेव्हा तुम्हाला लोकांना तिथे बोर्ड नाही लावता आले की अनधिकृत इमारती आहे, लोकांनी घरं घेऊ नये म्हणून. आज तुम्ही या लोकांना बाहेर काढून तोडण्याची भाषा करताय, पण या लोकांच्या याच्यात महापालिकाही तेवढीच जबाबदार आहे. रेराची पेपरची तपासणी महापालिकेत जाऊन होते, ते महापालिकेत कोण महाभाग आहे ज्यांनी या तपासणीचे पेपरवर सह्या केल्या त्यांचीही चौकशी व्हायला पाहिजे. म्हणून आता बरेचसे मुद्दे आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये घेतलेले आहेत. वारंवार या विषयावर पत्रकार परिषदा होत राहतील. आम्ही या गोष्टीवर एक मोठं तीव्र आंदोलन देखील करणार आहोत, पण त्याच्या पहिले आमच्या नेत्यांबरोबर मुख्यमंत्री जे आज महाराष्ट्राचे आहेत देवेंद्र फडणवीस, आमच्या आदित्य ठाकरे साहेबांबरोबर त्यांची तात्काळ वेळ घेऊन त्यांच्याबरोबर जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत आणि या पासष्ट इमारतीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना न्याय कसा मिळेल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. जय महाराष्ट्र. पत्रकार बंधूंचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा.
एखाद्या रहिवाशाला बोलायला सांगा ना, कोण रहिवाशी असेल तर. त्यांचं नाव त्यांचं नाव सांगून मग नाव आणि बिल्डिंग.
अ, माझं नाव सुरेखा साहू आहे. मी साई गॅलेक्सीमध्ये आहे आणि आम्ही लाईक दोन हजार तेवीसमध्ये आम्हाला नोटीस येऊन गेली होती, बट तेव्हा कोणी काही केलंच नाही. आणि आम्ही जेव्हा घर घेतले आम्ही जेव्हा घर घेतले होते तेव्हा सगळे डॉक्युमेंट मला आम्हाला सगळे लिगल दाखवले होते, म्हणजे रेरा आणि के डी एम सी अप्रूव्ड आणि लाईट बिल लाईट बिल पण आमच्या मा ना नावाने झालं आहे. आणि बँकवाले लोन पण आमच्या घरी येऊन सगळे चौ चौकशी करून गेले होते. पण तरी पण आपल्याला असं झालं कसं, लोन पण ट्रान्सफर झाला एस बी आयमध्ये आणि ते सगळे येऊन आणि आपल्याला असं धक्का झालं की इमारती डिमोलाइज करायला आहे. हे तर हायकोर्टने ऑर्डर दिले, पण आपली इकडे चूक कोण कोणाची चुकी नाही आहे. आपले पण दहा पंधरा हजार दिवसांनी कमवतो, महिन्यानी, कुठे कुठे आपण जॉब पण करतो, सगळे आपण जेवण आपण बाळाला पण कसं करायचं, कुठे जायचं, हे आपली चुकी नाही. आपण सगळे अधिकारी आणि ज्याने म्हणजे बिल्डरने आपल्याला आश्वासन दिलं ते पण आपल्याला सगळे केलं, पण अधिकारी अधिकारी म्हणजे तिने आपल्याला रजिस्ट्रेशन कसं केलं? जेव्हा इमारती बनत होती तेव्हा ते काय नाही आलं, ते पण त्याला गुगलमध्ये टाकायचं होतं ना, ते इलिगल आहे. सगळे सगळे लोकांनी पेपर वेपर सगळे चौकशी करून ते घेतले, म्हणजे ते पण आम्ही पण रेरा नंबर टाकले तेव्हा सगळे आम्हाला लिगल दिसले. पण आता का, आता कसं म्हणजे आम्ही कुठे जाऊ? आमचं सगळे पण ते मत आहे की आम्ही कुठे जाऊ, काय करू, आमच्या घरी म्हणजे कोणी नाही.
पहिले पत्रकारांचे प्रश्न घेऊ, मग त्यांना थोडं जे कंप्लेंट. हां
दीपेश सर, बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे मला वाटतं उल्हासनगर आणि बाकीचं काही मला बाकीचं काही आठवत नाही, उल्हासनगर वगैरे तुझं आठवतंय मला, मला वाटतं ठाणे असेल कदाचित. तर मला वाटतं फडणवीस किंवा त्यांच्या अगोदरच्या काळामध्ये रेग्युलराईज इमारती झालेल्या आहेत या यासारख्या.
हो झालं ना, उल्हासनगरचं केलं ना रेग्युलराईज.
तर तुमच्याकडे काय पॉलिसी आहे, काय मुद्दे आहेत असे की रेग्युलराईज असतात तुम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार आहात?
नाही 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 पॉलिसी किंवा आमच्याकडे जे मुद्दे आहेत, आम्ही आता हायकोर्टाने आपल्याला आदेश दिले की यांच्यावर कारवाई होणार आहे. आम्हाला याला पहिले तर आम्ही स्थगिती मिळवायचा प्रयत्न करतोय की सुप्रीम कोर्टातनं आम्हाला याच्यावर स्थगिती मिळाली. स्थगिती मिळाल्यानंतर आम्ही आमचे मुद्दे मांडू ना की आम्ही याच्यात आमच्या लोकांनी लोकांचा आता बघा थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट झालाय ना, त्या लोकांचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? सर्वसामान्य नागरिकांचा ज्यांनी रेरा बघून घेतलं त्यांचा दोष काय? ज्या रेरा अधिकाऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलं तिथे रजिस्ट्रेशन ऑफिसला आत्ताही दीड दीड लाख घेऊन रजिस्ट्रेशन चालू आहे, बरोबर आहे. आणि ते लोक आमदारांबरोबर फिरतात.
जे रजिस्ट्रेशन खोटे करून देतात, दीड दीड लाख रुपये घेतात एक रजिस्ट्रेशनचं. विचारा इथल्या कुठल्याही नागरिकांना, ते पैसे जातात कुठे? ते बघा तीन तीन लाख रुपये घेतात लोकांकडनं रजिस्ट्रेशनचे. मग हे खोटे रजिस्ट्रेशन करणारे लोक कोण आहेत? खोटे पेपर बनवणारे, हे जे तंत्रज्ञान वापरतात खोटे. आता मला सांगा, रेराचे खोटे पेपर स्टॅम्प हे कोणी बनवले, त्यांच्यावर काय कारवाई झाली? ईओडब्ल्यू जे पोलिसांचा डिपार्टमेंट आहे त्यालाही मला विचारायचं आहे की ईओडब्ल्यू मध्ये तुम्ही बिल्डरांवर कारवाई केली, पण ज्यांनी स्टॅम्प बनवले असे किती लोक अटक केले तुम्ही? ज्यांनी पेपर बनवले खोटे तसे किती लोक अटक केले त्याच्यामध्ये? ह्याच्यातला एकही माणूस अटक का नाही झाला? कारण त्या लोकांना राजकीय वरदहस्त आहे म्हणून त्या लोकांना अटक नाही होत आहे.
तीन साडेतीन हजार इमारती या प्रकारच्या आहेत, फक्त ह्याच्यावरच कारवाई होते आणि डोंबिवलीच्या नाईन्टी नाईन पर्सेंट
आता आता बघा, माझ्याकडे ना इथे माहिती आहे, तुम्हाला मी आत्ता देतो दोनच मिनिटात. ही पत्रकारांना पण आम्हाला माहिती द्यायचीच आहे. ह्याच्यामध्ये माहितीच्या अधिकारामध्ये केडीएमसीच्या कुठल्या सालामध्ये किती अनधिकृत बांधकामांना टॅक्स लावला थोडंसं तुम्हाला सांगतो. दोन हजार अठरा आणि एकोणीस मध्ये सात हजार एकशे बारा अनधिकृत बांधकामांना टॅक्स लावला गेला. एकोणीस वीस ला सोळा हजार सातशे त्रेचाळीस अनधिकृत बांधकामांना टॅक्स लावला. दोन हजार वीस एकवीस ला सात हजार दोनशे चोवीस, म्हणजे हे फ्लॅट आहे ना, म्हणजे रूम, बिल्डिंग्स नाही. याच्यामध्ये दोन हजार वीस एकवीस ला सहा हजार तीनशे घरांना हे केडीएमसीचा अधिकृत माहितीच्या अधिकारात मिळालेलं पेपर आहे, एवढ्या घरांना तुम्ही टॅक्स लावला आणि मग या तीन साडेतीन हजार लोकांवरच कारवाई करणार का? माझं म्हणणं आहे की या लोकांची फसवणूक झाली आहे ते कोणीच लक्षात घेत नाही. या लोकांना फसवलं ते कोणी लक्षात घेत नाही. त्यांना जेव्हा चाळीमध्ये बिल्डिंग चाळी होत्या तिथे चाळीमध्ये सांगितलं की मी तुम्हाला लिगलमध्ये घर देतो, म्हणून ती लोक बिचारी एवढी वर्षानुवर्ष चाळीमध्ये राहिलेली, ती तुटून बिल्डिंग झाल्या आणि आता त्यांच्यावरती टांगती तलवार आहे. पण ज्यांनी फसवणूक केली त्यांच्यावर कारवाई नाही, ज्यांनी स्टॅम्प बनवले त्यांच्यावर कारवाई नाही, रेराचे खोटे डॉक्युमेंट्स बनवले, ऑनलाईन अपलोड झाले, गुगलवर सर्च केलं तर दिसायचं लिगल बिल्डिंग आहे. बँकेवाले सांगायचे अरे तू, आता तुम्ही विचार करा, नॅशनलाइज बँका लोन देत आहे, कोणा माणसाला डाऊट येईल? नॅशनलाइज बँकाचे लोन आहे, S B I, H D F C, Kotak, या सगळ्या बँक, एल I C या बँकांचं लोन आहे त्याच्यावर.
ते कोण खोटं करतं आणि यांच्या डोक्यावर कोणाचा हात?
हा,
कोण खोटं करतं आणि कोणाचा हात आहे डोक्यावर?
मी बोललो ना, राजकीय वरदहस्त आहे म्हणून आम्हाला इथले आमदार या विषयामध्ये दिसत नाही. तुम्हाला दिसले का कधी? माझं म्हणणं काय माहिती आहे का, आम्हाला याच्यात राजकारण आणायचं नाही, आम्हाला कुठलाही राज, आम्हाला या लोकांच्या रहिवाशांची घरं वाचवायची आहेत, बाकी आम्हाला काय याच्यामध्ये मुद्दा नाही. आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला वा-, आम्हाला वाचवायची यांची घरं आज, म्हणून तो मुद्दा नंतर घेऊ आपण राजकीय, त्यांना घेऊ आम्ही वेगळ्या पद्धतीने.
आता तुम्ही म्हणालात
एकोणीस तारखेला ती ऑर्डर झाली आणि चोवीस तारखेला बाहेर आपल्याला डॉक्युमेंट मिळू शकले का?
हो, अरे ती ऑर्डर जी आहे त्या ऑर्डरवर तारीखच आहे एकोणीस, चोवीसला बाहेर काढली ती ऑर्डर.
चोवीसला बाहेर आली
म्हणजे कोर्टाची ऑर्डर जेव्हा होते त्याला दोन दिवस लागतात बाहेर यायला, ती एकोणीसला बाहेर आली होती,
पण ती लपवली गेली असं म्हणून
ती लपवली गेली आणि ती चोवीस तारखेला बाहेर काढली. म्हणजे मतदान होऊन दिलं, मतं घेतली लोकांची, आज लोकांना वाऱ्यावर सोडलंय. लक्षात घ्या,
हा प्रशासनाचा
प्रशासनाचा नाही, हे राजकीय लोक आहेत ना यांनी. अरे मतदान काय प्रशासन घेतं का? राजकीय लोक घेतात ना. वरदहस्त आहे ना
नाही, पण मला काय म्हणायचं आहे, जर सर्व प्रशासनानंच आम्हाला डॉक्युमेंट दिले आहे, मग त्याचा भूखंड आम्ही का सोसायचं? याच्यात रेरा प्रशासन आहे,
तोच. ऐका ना, हे प ऐका ना, हे आता पत्रकार गेले ना की आपण बसणार आहोत, आपण रहिवासी. आता पत्रकारांचे जे प्रश्न आहेत ना ते मला घेऊ दे, मग ते झाले की मी आपण बसूया सगळे. ओके,
अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे की हे जे काय रहिवासींनी जे काय घरं घेतलेली आहेत त्यांनी हे सगळे डुप्लिकेट कागदपत्र झालेली आहेत, रेरा डुप्लिकेट लागलेला आहे. अधिकाऱ्यांनी म्हणजे रहिवासींनी घरं घेताना महापालिकेने येऊन चौकशी केली नाही आणि ह्या सगळ्या चेन सिस्टम आहे. म्हणजे बँक अधिकारी असेल, तो रजिस्ट्रेशन करणार असेल किंवा हे सगळे लोकांचे चेन सिस्टमने हे सगळं भ्रष्टाचार झाला.
मी सांगतो तुम्हाला, रहिवाशांनी रहिवाशांना तुम्ही तुम्ही साहेब तुम्ही मला प्रश्न विचारला की रहिवाशांनी पालिकेत जाऊन का चौकशी केली नाही. बघा, सर्वसामान्य माणूस सकाळी डोंबिवलीतनं सातला कामाला जातो, संध्याकाळी सहाला येतो, शनिवार रविवार महापालिका बंद असते. लोक आमची गोरगरीब सर्वसामान्य घरातली लोक आहेत, मेहनत करतात, कष्ट करतात. त्यांना एखाद्या महापालिकेचा पेपर उद्या तुम्ही ते आता बघा ना, मोदीजींनी काढलंय माहिती आहे ना, फोनवरती फ्रॉड अटक बिटकचं येतं, लोक घाब घाबरट असतात हो. आज त्यांना महापालिकेचा पेपर दाखवला की रेरामध्ये आहे, महापालिकेचा आहे, त्यांना एक रविवार मिळतो सुट्टीचा, त्या दिवशी जाऊन घरं बुक करतात. बघा, फसवणूक करणं खूप सोपं आहे. चांगले चांगले माणसं आहेत. काही पत्रकारांनी त्या दिवशी मला सांगितलं, साहेब फोन कॉलमध्ये आम्हाला फसवलं गेलं. ही फसवणूक आहे. आमचा मूळ मुद्दा तोच आहे की ज्यांनी फसवणूक केली आहे ना त्यांच्यावर कारवाई करा. सर्वसामान्य नागरिकांचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? ज्या म्हणजे हे तर ना आपल्याकडे तो उलटा कायदा चालू आहे की ज्यांची फसवणूक झाली त्यांच्यावर कारवाई, ज्यांनी केली त्याच्यावर काय नाही. ही हा कुठचा कायदा आहे? म्हणजे मी तुमची फसवणूक केली तर मग तुमच्यावर कारवाई होणार, तुमचे पैसे मी खाल्ले तर माझ्यावर कारवाई नाही होणार, तुमच्यावर कारवाई होणार. ही कुठची पद्धत आहे? माझं काय म्हणणं आहे, ज्या लोकांची फसवणूक झाली आहे ना त्यांच्यावरती कारवाई करताय आज, पण ज्यांनी केली ते कुठे आहे? त्यांच्यावर काय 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 कारवाई? काहीच नाही. म्हणून आमचं म्हणणं काय, याला राजकीय वर्ध असणार आहे. ही जे पेपर बनवणारी जी गँग आहे Dombivliमध्ये, हे पेपर बनवणारी लोन काढणारी मोठी गँग आहे. ती गँगवरती कुठल्या राजकीय नेत्याचा वर्ध असते तुम्ही तपासा. ही गँग आहे, सगळ्यांना माहिती आहे ती गँग आहे. आणि या गँगवरती दोन हजार सतरा मध्ये पण एक गुन्हा दाखल झाला आहे. ही जी गँग आहे पेपर बनवणारी, नकली पेपर, यांच्या ऑफिसमध्ये आज छापे मारले ना, त्यांच्यात केडीएमसी, रेरा सगळे स्टॅम्प मिळतील, पण पोलिसांना ते करायचं नाही. रेराचे पण मिळतील, केडीएमसीचे पण स्टॅम्प मिळतील, केडीएमसीच्या अधिकाऱ्यांच्या सह्या पण मारतात. ते अधिकारी का नाही गुन्हा जाऊन दाखल करत? का आमच्या खोट्या सह्या तर यांच्यावर केडीएमसीने केला का गुन्हा दाखल? केडीएमसीने गुन्हा दाखल केला का की आमच्या अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या आहेत? रेराच्या अधिकाऱ्यांनी केला का गुन्हा दाखल की आमच्या पण खोट्या सह्या आहेत, आमचे खोटे स्टॅम्प आहेत? त्यांनी केला गुन्हा दाखल? अजूनपर्यंत नाही केला.
या यालाच एक जोडून असं आहे की मी स्वतःच ह्या सगळी स्टडी केली होती, त्यामध्ये अतिरिक्त आयुक्तांचा इंटरव्ह्यू पण केला होता, अतिरिक्त आयुक्तांचा इंटरव्ह्यू केला होता. त्यामध्ये केडीएमसीचे काही पेपर्स त्यांना जोडलेले आहेत रेराच्या रजिस्टरला. तर अतिरिक्त आयुक्तांनी सांगितलं की हे डुप्लिकेट बनवलेले आहेत, म्हणजे त्यांनी
मग मग जे डुप्लिकेट आहेत ना, मग केडीएमसीने केली का गुन्हा दाखल त्यांच्यावर?
यासाठी तुमची काय भूमिका असणार आहे?
आम्ही केडीएमसीच्या आयुक्तांची वेळ घेणार आहे आणि त्यांना सांगणार आहे ज्या ज्यांच्या खोट्या सह्या आहेत केडीएमसीने गुन्हा दाखल करा. आता केडीएमसीने करा गुन्हा दाखल, बघू केडीएमसी करते का नाही.
मागच्या दोन वर्षांपासून हा सगळा प्रकरण चालू आहे. पत्रकार अनेकदा म्हणतायत की पासष्ट बिल्डरांची यादी द्या. आज तुमच्याकडे तरी ती लोक आहेत का? आणि असतील तर त्या बिल्डरांची नावं हे भूमाफिया आहेत आणि लोकांची फसवणूक करणार आहेत हे तुम्ही डिक्लेअर करणार आहात का?
ताई तुम्हाला एक सांगतो, याच्यात आहे ना, मी आता पोलिसांशी बोललो युओडब्ल्यू मध्ये, तेव्हा सरदार पाटील म्हणून एक अधिकारी होते, एसीपी, त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की मी तुम्हाला लिस्ट देतो, लिस्ट आहे आमच्याकडे, तुम्हालाही देतो. त्या साईटवरचा लेबर कॉन्ट्रॅक्टर, त्या साईटवरचा मजूर हा बिल्डर आहे तिथला, माहिती आहे का तुम्हाला? विचारा या रहिवाशांना, त्यांना पण माहिती आहे ते, बरोबर आहे की नाही? त्या साईटवरचा लेबर कॉन्ट्रॅक्टर, त्या साईटवर झाडू मारणारा, हे सगळे बिल्डर आहेत आपल्याकडे. याची चौकशी व्हायला पाहिजे.
एक्झॅक्टली, मग त्यांची यादी जर तुम्ही जाहीर केली, प्रसिद्ध केली कुठेतरी बॅन बॅनर लावून तुम्ही सांगा ना लोकांना की बाबा ह्या लोकां
हा, ती देतो मी, ती देतो तुम्हाला, आता आहे माझ्याकडे, ती देतो प्रश्न.
आयुक्तांकडे जाणार म्हणून, पण आपल्याचकडचे काही सामाजिक कार्यकर्ते गेल्या काही दिवसापासून आयुक्तांना पत्र देत आहेत, प्रश्न विचारतायत, पण आतापर्यंत आयुक्तांनी त्यांना उत्तर दिलेलं नाही आहे. स्वतः सर इकडे बसतात, हे पण फॉलोअप करतायत, मग आयुक्त तुम्हाला तरी उत्तर देतील का?
ते बघा ना, आम्ही आम्हाला उत्तर नाही देतील तर कोणाला देतील? आम्ही करणार ना.
आम्ही आयुक्तांची परवा वेळ घेणार, उद्याच, उद्या सोमवार आहे ना, उद्याच वेळ घेतली आम्ही आयुक्तांची, ऑलरेडी घेतली आहे. यातले काही रहिवासी आम्ही सगळे आयुक्तांकडे या विषयासाठी जाणार आहे.
कोर्टाचा विषय आयुक्तांकडे जाऊन काय होणार आहे?
कोर्टाचा नाही हो, महापालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांच्या पण सह्या आहेत ना, त्या अधिक आयुक्तांचं तुम्हाला तुम्हीच आता सांगितलं की अतिरिक्त आयुक्तांचं म्हणजे खोट्या सह्या आहेत आणि खोटे पेपर आहेत. त्या खोट्या पेपरच्या विरोधात केडीएमसीने गुन्हा दाखल केला का? नाही केला. मग केडीएमसीची चूक आहे ना. तुम्ही सगळ्या या इमारतीच्या पासष्ट झाल्या यांना टॅक्स लावलाय, या सगळे लोक टॅक्स भरतायत, विचारा त्यांना, आम्ही हे लोक टॅक्स भरतायत आज केडीएमसीला, मग तुम्ही कसला टॅक्स घेताय त्यांच्याकडनं? तुम्ही त्यांना आज सांगताय खाली करा. लाईट बिल एमएसईबी, बघा ही मोठी आहे ना, ही मोठा रॅकेट आहे. एमएसईबीने मीटर कसे दिले लोकांना? बिलं घेतात ना लोकांकडनं, पाणी कुठे येतं, टॅक्स कुठनं लोक भरतात ना टॅक्स. माझं एवढंच म्हणणं आहे की या इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांचा काय दोष आहे? हा. इंटरव्हीन करणार लगेच अठ्ठावीस दिवसाची वेळ आहे इंटरव्हीन.
तुम पण मग त्या अठ्ठावीस दिवसाच्या आधी पालिकेने पालिकेने जर कारवाई प्रस्तावित केली तर त्याच्यासाठी.
हो, आधी इंटरव्हीन करावं लागेल, म्हणून आम्ही उद्या आयुक्तांची भेट घेतोय. त्याच्यात आम्हाला बघा, कुठल्याही केसमध्ये जेव्हा जजमेंट येते त्याला तीस दिवसाची मुदत असते तुम्हाला वरच्या कोर्टामध्ये जाण्यासाठी. आम्हाला वरच्या कोर्टामध्ये जाण्याची मुदत असताना देखील केडीएमसीचे लोक आमच्या लोकांच्या बिल्डिंगमध्ये जातात आणि ती लिहून घेतात त्यांच्याकडनं की दोन दिवसात हा अन्याय थांबवण्यासाठी आयुक्तांची भेट घेणार आहे. मी तुम्हाला तेच सांगतोय की आज आयरे गावातली एक बिल्डिंग आहे, त्याच्यातल्या लोकांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले, साडेतीन तास बसून ठेवलं आणि त्यांच्यावरती त्यांना सह्या करायला लावल्या की आम्ही दोन दिवसात इमारत खाली करू म्हणून. हा केडीएमसीचा कुठला नाही, म्हणून हे थांबवण्यासाठी उद्या आयुक्तांची वेळ घेणार आहे की अठ्ठावीस दिवसापर्यंत तुम्हाला कुठलाही कारवाई करायचा अधिकार नाही, अठ्ठावीस दिवस तुम्ही थांबा. तर जर आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही जातोय, आम्ही बघा ही रस ही लढाई न्यायिक पण लढणार, रस्त्यावरची लढाई पण लढणार आणि लोकांच्या पाठीशी उभं राहणार आहे दोन्ही बाजूंनी.
आम्हाला अठरा तारखेपर्यंत त्यांनी सांगितलं खाली करायला, डायरेक्ट कारवाई करणार म्हणून.
हो नाही, तेच त्याच्यासाठीच उद्या आयुक्तांना भेट घेणार आहे आपण.
नाही नाही सोमवारी कारवाई करायला गेले तर तुमची काय भूमिका असेल?
ठीक आहे, आम्ही तिथे shivsena खंबीरपणे त्या लोकांच्या पाठीशी तिथे बिल्डिंगमध्ये आम्ही सगळे जाऊ, मी येईन स्वतः समोर उभं राहायला, तर असे कारवाई नाही होऊन देणार आम्ही.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.